वाल्मिक कराडचा बळी आपल्या राज्य शासनालाच म्हणता येईल ना. आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटलाच हवा होता, ते कोणाच्या आता धनंजय मुंडेला हवा होता का लोकांनी आता ते चौकशी बसवावी. मी तयार आहे त्या चौकशीला.
पण राज्य शासनामध्ये दोन महत्त्वाचं असतं, एक लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी. यामध्ये वाल्मिक कराडांचा एन्काउंटर करण्याचा सगळ्यात जास्त इंटरेस्ट कुणाला होता?
राज्य सरकारलाच.
बरं. राज्य सरकारमधले काही स्पेसिफिक लोक होते का की जे वाल्मिक कराडांचा एन्काउंटर करण्यासाठी इंटरेस्टेड होते?
स्पेसिफिक असतील, पण बघा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांच्याशिवाय एन्काउंटर होऊ शकत नाही. जसा या अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला, त्याचप्रमाणे अक्षय शिंदेचे काय ते पोलीस काय दुश्मन नव्हते. एन्काउंटर अक्षय शिंदेच्या हातात बेड्या होत्या, दोरखंड बागदोड बांधलेलं होतं. एवढं असताना अक्षय शिंदेचा एन्काउंटर होता म्हणजे लोकांनी समजून जायचं.
बरं सर, यात एक अजून महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्ही नकार दिल्याच्या नंतर त्यांनी एन्काउंटरसाठी अजून कोण्या अधिकाऱ्याला बोललेले आहेत का? त्या संदर्भात काय माहिती आहे का?
नाही, त्याबद्दल मला काही माहिती नाही. मी नकार दिल्यानंतर मला थोडी ते सांगतील की आम्ही कोणाला विचारपूस केली, काय काय प्रयत्न केलेत वगैरे. फक्त मला माहिती आहे की तेवढंच. आणि त्या बेडसुद्धा आलेले ते वाल्मिक कराडसाठीच त्या ठिकाणी 5 बेड, तुम्हाला माहिती असेल प्रकरण, तर ते बेडसुद्धा एक बेड वाल्मिक कराडसाठीच आला होता. आणि आमचे SP साहेब म्हणतात ना, मी निर्भीड आहे, भ्रष्टाचारी नाही वगैरे, तर त्यांचा एक पुरावासुद्धा मी आपल्याला देणार आहे की खालच्या अधिकारी वर्गांकडून कशा प्रकारे माझ्याकडनं त्यांनी टॅब घेतला होता, तो मी दाखवतो याच्यावरती, तुम्हाला जर बघायचं असेल तर.
कसला टॅब आहे?
I tab आहे ॲपल कंपनीचा आणि तो मी त्यांना गिफ्टच्या स्वरूपात दिला होता. त्यांनी मागणी केली होती आमच्या PIला. आणि हे बघा, हे
किती किती तारखेला पोलीस अधीक्षकांनी टॅब मागितला होता, त्याची किंमत किती आहे, तो तुम्ही कुठून खरेदी केलेला आहे?
आम्ही माझ्या गावातनं लातूरमधून खरेदी केला आणि त्याची किंमत टोटल आहे 97,000, 1 लाखाच्या आसपास. आणि मोड ऑफ पेमेंटसुद्धा आपण बघू शकता. हे बघा, याच्यामध्ये मोड ऑफ पेमेंट कॅश आहे आणि नाव आहे, लातूरहून घेतलेलं आहे हे सगळं.